नमस्कार.
दोन नंबर झाला ना?
दोन नंबर झाला.
काय नाव म्हणला?
अं, पृथ्वीराज धनेश डिंबळे खेडशिवापूर यांचा यांचा भारत.
भारत. हा, दोन नंबरचा मानकरी झाला चोराच्या मैदानात.
दोन नंबर.
कशी गाडी पाहिली?
आणि पुढे पन्नास फूट राहणार असतं की एकच नंबर होता, काय टेन्शन नव्हतं.
अरे वा, कशी पडली गाडी काय?
एकच नंबर पाहिजे गाडी, एक बैल जीव तोडून पाहिला.
गाडी आज जीव तोडून बैल पळाला.
आज अं, खरंच वाटलं असेल, बऱ्याच दिवसात संघर्ष संपला ना?
हो,
किती मैदानानंतर गोल भेटलास?
दहा अकरा मैदान जरा
दहा अकरा मैदान गुलाल नाहीच.
अकरा बारा मैदान झाले गुलाल नाही.
हा, दहा.
आज बैलानं गुलाल करून दिला,
हा, अरे वा, बारा
गोला करून दिला.
भरपूर आनंद.
मैदान तर बरं, बारा मैदान नंतर गोल झाला.
हो,
हो हो,
तुमचं ते आनंद अश्रू दिसून येते तुम्हाला, आहे का नाही?
आज खूप आनंद झाला.
कसं फिलिंग कसं आहे आजचं तरी?
काय आज एकच नंबर काय आणि दिवाळीच्या आधीच एक नंबर म्हणजे एक,
दिवाळीच्या एक नंबर, आज एक नंबर.
<laughs> उद्या दिवाळी आज नंबर दिला पाहिजे नाही नाही?
हो नंबर दिला. हो, शेठ जाऊन काय फोन आलेला नाही
शेट काय म्हणले का अजून नाही काय?
काय कॉल झाले, कॉन्टॅक्ट झाले नाही.
हा, छोटा लक्ष नाही पळाला ना?
आणि परत फोन. हो,
गाडी कशी पाहिली पण?
छोटा लक्ष,
गाडी गाडी एकच नंबर पाहिली, गाडीच काय अडचण नाही.
चालतं शिव.
होता बैल आज कामच करणार होता ड्रायव्हर, मोरा ड्रायव्हर.
हा, ड्रायव्हर कोण होताच? काय म्हणलं मोरा ड्रायव्हर? सकाळीच म्हणलं की आज गाडी काहीतरी इतिहास करते.
एक नंबर गाडी आज गुलाब राहते सांगितलं.
अरे वा. छोटा लक्ष पण भारी पळाला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
छोटं लक्ष एक नंबर पाहिला. महत्वाचं म्हणजे आमच्या बैला गाडी दिला का नाही बैल आता गाडी उचलून लावतो एकटाच एकटा स्वतः जेवण नाही.
हा, अं, शेठचा फोन आला होता खेडशिवापूरून?
शेटचा फोन संध्याकाळीच डायरेक्ट.
होय होय का?
हो, आता कामात त्यांची चालू आहे त्यामुळे ती सुट्टी म्हणजे जरा हे जायची.
हा. तिथनं बघते का मैदान पण?
मैदान बघायचं टाइमच नाही हो, ते आलेलेच ना बैल माझ्यापाशी आले सात महिने झालं आणि एकदा सुद्धा आलेले आहेत खाली.
बैल बघा सगळं शेट आले नाही कधी.
विश्वास एवढा त्यांचा विश्वास आहे माझ्यावर,
होय,
भरपूर विश्वास त्यांचा.
एवढा त्यांचा विश्वास,
बैल सात महिने झाले तांबे होता, खरं बैल बघा सगळं कधी शेट आलेला नाही.
नाही होय.
नाही,
एवढा त्यांचा विश्वास माझ्यावर आहे.
म्हणजे बैल घेतला ते दावणीला तुमच्या
हा,
हो हो, त्यांचा फुल
दिला ते चालू तिथनं.
तिथून चाल
फोन पण कधी शेट स्वतःहून करत नाही, ते आम्हीच केला तर शेट गावातून.
विश्वास आमच्या, ते म्हणतात की
तेवढं त्यांचं
शेटनं माहित असतं का पण नियोजनाचं का तेवढं माहित असतं?
शेट नाही नियोजन विचार पण नाही. सोन्या तू तुला पाहिजे तसं कर.
हा हा, अं, काय म्हणला? तोंडाजवळ जरा असू दे. काय म्हणला शेटचं? काय म्हणला? लय विश्वास.
शेटना नियोजन माहित पण नसतं. शेटचा एवढा विश्वास आहे सोन्यावर की सोन्या करेल ती योग्य दिशा, असं शेटचं असते.
हा, अरे वा.
आणि आणि अभिजित नेवसे म्हणून आमचे एक जिवलग मित्र आहेत, ते सगळे सगळे बैलाचं सगळं सगळं ए टू झेड नियोजन, पैरं बिरं सगळं ते बघतील.
हा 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 हा
आम्ही फक्त आम्ही फक्त बैल घेऊन जातो, ती नियोजन सगळं करते.
हा, म्हणजे शेट डायरेक्ट आता गुलाल झाले, शेटना सांगायचं का गुलाल झालाय?
हा, शेट शेटला बोलायला सांगायचं शेट झालं.
पण खुश होणार की शेट? तुम्ही म्हणला बारा दिवस तुम्हाला पेरत नव्हतं.
सुट्टी मेकर बैलाचे कायमचे एक सुट्टी मेकर प्रमोद गावडे आमचे बंधुराज आहेत.
आता मला सांगा, तुम्ही म्हणता शेट बघत नसेल, पण शेटना गुलाल झालेलं कळणार की संध्याकाळी
हा, शंभर टक्के करणार.
शंभर टक्के
काय?
हो शंभर टक्के बघणार. आज ती फायनल बघणार, आज त्याचे समजणार की बाबा नो
पोरं बी राहते तर सांगतो
आणि बैलाचं आमचे असं वैशिष्ट्य आहे, जेव्हा बैल गट गट काढतो तेव्हाच आम्हाला समजतं शेमी काढतो बैल.
म्हणजे गटातच ओळखून जायचं,
हा, जेव्हा बैल बैल जेव्हा बैल गटाला मार खाईल तेव्हा खरं समजायचं बैल.
म्हणजे खाल्ला तर तुम्ही गटालाच मारणार, तर गट काढला की फायनल.
हा हा, सेमीला कधी कधीही आम्ही सेमीला मार खात नाही कधीही.
सीमेला तेवढा डायरेक्ट उचलून वसरू आणतो.
होय, म्हणजे गटाला गाडी लागली की उतरून
हो,
गट काढला की दोनशे टक्के सेमीला गाडी राहिली.
जायचं.
आमचा
म्हणजे तुम्हाला गट लय महत्वाचा आहे ना?
महत्वाचा.
लय लय गट गट लय महत्वाचा आम्हाला.
सुट्टी मेकर आमचा प्रमोद गावडे, आमचा बंधुराज थोरला.
हा, हातातल्या हातातच दे तोंडाजवळ. हा
सुट्टी मेकर आमचा प्रमोद गावडे आमचा बंधुराज आहे, तो काय पहिला सुट्टी करतो.
हा हा
तो जर आज काय करणार तो आलेला नाही.
हा
गट पास झाल्या झाल्या त्यांचा फोन आला
आमचा रोहित आडकेनं
हा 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 काय म्हणले?
प्रमोद गावडेंचा, बाबा कसं कसं काय काय.
हा,
त्यांचा फोन आला प्रमोद गावडेंचा की आज गुलाल घेऊन येत आहे का, तर त्यांना पण म्हणजे कॉन्फिडन्स आहे की गट
अरे वा, किती दिवस झाला गुलाल नव्हता भारतला?
आता जो पंधरा
गुलाल जवळजवळ मी एक एक अकरा बारा तरी मैदान झालीच तशी.
अरे बापरे, बरेच दिवस नव्हता म्हणजे मैदान आहे ना.
हा, गुलाल तुटला होता.
अं, वासरू पहिलं नाही, शेठ
तरी शेट काय म्हणत नव्हतं,
नाही काय शेठचा म्हणजे शेठचा त्यांचा आमचा म्हणजे विश्वास आहे की बाबा काय नाही होत जरा राहतं बाबा, हार जीत असत्या
त्यांचं काय विचारायचं समज विश्वास आहे की हो
त्यांचं मोठं नाव आहे ना खेडशिवापूर मध्ये.
तुमच्या. हो, मोठं नाव आहे.
मोठं नाव आहे
हा,
ते फक्त म्हणते की एवढं काय तुम्ही
आणि रा- असा राजा माणूस आहे, एवढा मोठा माणूस आहे, पण कधी असं अं, तुझीपणा नाही, सगळं आपल्या पोराबाळांसारखं असं एकदम सगळं सांभाळणार
शेट एवढा सोन्या असून बाळाशिवाय सोन्याला कधी बोलवत नाही शेट.
अरे वा,
एकदम असं म्हणजे जीवाभावाचं.
पहिले सोन्या कधी नाही, सोन्या बाळाशिवाय कधी शेट सोन्याला हाक मारत नाही कधीच नाही.
अरे वा.
आणि
बाग एवढं मोठं शेट असून आज बैल आहे इथं काय माहित नाही गुलाल झालं कोणाकडे तिथं.
हा आणि आजच्या मैदानासाठी आम्ही पाच सहा वासरांनी फोन लावला होता.
हा
आम्हाला मैदान पाच सहा मैदानाला बैल मार खातो, त्यामुळे कोणी पैरा पण दिला नव्हता.
बरोबर आहे. हा
थोडक्यात रात्री काल सकाळी अकराला पैरा जोडून आम्ही नियोजन केले. अभिषेक म्हणून सगळ्याचे नियोजन त्यांचं ती करते.
हा होय का?
हम्म.
म्हणजे म्हणजे शेटचं असं काही लय नियोजन नसतं, पण लय विश्वास राव आहे ना.
शे डोळं झाकून हा हा सोन्या का नाही, डोळं झाकून विश्वास शेटचा यांच्या.
विश्वास म्हणजे आता सात महिने सात महिने झाला बैल एकदा सुद्धा आलेला नाही ती.
सात महिने झालं बैल इथं आहे खरं. एक गोटा कसा आहे ह्याचा फोटो पण कधी शेटने मागितला नाही. कुठल्या गोट्यात बैल हे पण शेटला माहिती
बघायची ती
नाहीच, कधीच आलेला नाही अजून.
कधी कधी सुद्धा शेट बघायला आलेला नाही.
एकदा पण आला नाही.
फक्त
एवढा विश्वास डोळं झाकून विश्वास ठेवते शेट
बैल झालेला दुसरा एकदा पण नाही त्याला म्हणजे नाव
फक्त नावावर भारत का?
नावासाठी.
आता त्या महाराज विश्वासासाठी तिने बासरी पण पाठवलं माझ्या हरीण,
विश्वास पहिल्यापासून
हरिण माहित आहे.
ती माझ्यापाशी पाठवली तिने पण.
हरिणची मी त्यांची मुलं घेतली तेव्हाच मी त्या शेटना ओळखलं की वेगळं नेतृत्व आहे ना.
हो हो आणि त्यो ती पण वासरू.
शेटना पण कळून दिलं ना भारतनाच की ते पळतो शेटच्या नावांसाठी आहे ना.
होय होय. आणि बैल आता बासरी पण थोड्या दिवसात लागल सुराला, जर ती जरा आजारात होती, जरा झाला कवर होईल, ती पण लावतो सुराला आता थोड्या दिवसात.
हा हा
आमची मित्रमंडळी सगळे आहे का नाही, सगळी दारात पडते ती.
त्यासाठी शेट पण तुम्ही म्हणता चांगलं सक्रिय असल्यामुळे काय वाटत नाही का नाही.
हो, बैलांसाठी सगळी म्हणजे काय काय नाही,
करायला म्हणजे चांगलं.
शेट सारखं सहकार्य कुठलंच नाही.
होय
असं राजा माणूस आहे, राजा माणूस.
धनेश शेठ डिंबळे राजा माणूस अजिबात त्यांच्यासारखं कुठलं कोणच सहकार्य करू शकत नाही आम्हाला, कोणच.
होय, म्हणजे बैल पळू नाही पळू सगळं सक्रिय
एवढा विश्वास. हा
सगळं
असतं ना.
कधी कधी काय ना बैल आज पळाला नाही का पळाला नाही, मग तुम्ही काय केलं नाही सा, त्याचा व्यायाम घेतला नाही सा, काय झालं म्हणजे चूक
सगळं सहकार्य, कधी काय नाही असं काय विचारणं विचारणं काहीच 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 नाही.
कधी सकट कधी काय शेटने विचार नाही कधी सकट.
काय झाली का, कधीच नाही.
एवढा बैल इकडे आला पण सांगतोय तुम्हाला, अजून एकदा सुद्धा ते आलेला नाही वाटतं या म्हणून माग लागली, पण हा त्यांचं काम चालू आहे तेवढी, त्यामुळे त्यांचा टाइम पण भेटन झाले.
विश्वास आहे ना. चालतंय, पुढं पण असंच करू गुलाल आहे का ना. आज बी चोराडचा फायनलचा
हम्म
बैल पण जीवाचं रान करून पळतो,
मानकरी झाला
जीवाच रान करून पळतो बैल.
भरपूर पळतो बैल.
पण आम्हाला एवढं म्हणायचं आहे की आमचा एवढा बैल पळून सुद्धा पैरासाठी आम्हाला जरा धासधूस करते, प्रॉब्लेम येते.
बघा मग आहे का ना, एवढं मोठं शेट बियाड असून नाव बिव सगळं.
हो,
आणि कधी कुणाकडनं एक रुपया कधी वायदी किंवा आम्ही असं कधी आग्रह करणार की आम्हाला बाबा आमचा बैल पळतोय मग
असली काय भानगड
हा हा
त्यामुळे बाबा आम्हाला दिलं पाहिजे पैसे, असं कधीच नाही.
आम्हाला वायदी बियदी असली काय काहीच नाही.
जे वासरू असेल बाबा काय नाही आहे ना, चला यांचं वासरू आहे बरं चला घालू पळवायचं.
चला आम्ही पदरच्या पैशाने जातो, म्हणजे काय असं विषयच नाही काय.
चालतंय,
आणि अंधारातली सगळी वासरं वर उजाडा जाणार एक मी
ये उजेडात नेऊन ठेवणार.
चांगलं झालं की म्हणजे आहे का नाही, चांगलं
हा.
हा, जेवढी अंधारात वसरायचं नाही तेवढी ह्यो बैल नाही एक नंबर मध्ये ठेवणार उचलून.
झालं. होय,
एवढा बैल वैशिष्ट्यच आहे. बाग तुमच्या वसराला गट पास नसू दे, ह्यो गट पास करून गुलाला ठेवणार बैल. या बैलाचं वैशिष्ट्य आहे.
शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस. अमित शेट पण टिटवेचे मालक दिसतात आहे ना, काय सांगाल त्यांचं?
आम्हीच शेट आहेत नाही सुपण्याचे, ते भाऊंचे ते संबंध पहिल्यापासून त्यांचे आहे, ते पण नियोजन करतात.
हा हा हा
ते त्यांचं पण मोठं सहकार्य आहे. परत तसेच पुणेकरांचं ती चांगलं सहकार्य, अख्खी टीम अख्खी आहे.
सगळी टीम अख्खी खेडशिवापूरची आहे ना.